नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. रविवार 19 मे 2024 या दिवशी शुक्र मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करेल. याचा तीन राशींना आर्थिक फायदा होईल. गुंतवणुकीतून नोकरी व्यवसायात चांगली धनप्राप्ती होईल. वृषभ राशीत गुरु व शुक्राची युती होईल. याचा 13 जून 2024पर्यंत काही राशींना विशेष लाभ होईल. वृषभ, शुक्राच्या वृषभ राशीत प्रवेश झाल्याने या लोकांना उत्तम आर्थिक लाभ देईल. नोकरी व्यवसायात लाभ होईल. नवीन मार्ग दृष्टीत येतील. वैवाहिक जीवनात प्रसन्नता राहील. प्रेमविवाहात चांगले योग जुळून येतील. अनोळखी व्यक्तींच्या प्रलोभनापासून नुकसान होण्याची शक्यता आहे. सावधगिरीने राहावे. कर्क, शुक्र गुरु युतीचा नोकरदारांना विशेष लाभ होईल. व्यापारात यश लाभेल. विवाह उत्सुकांचे विवाह जुळून येतील. संतती प्राप्ती होण्याची शक्यता आहे. मोठ्यांची मदत मिळेल. वृश्चिक, वृषभ राशीतील शुक्राचे भ्रमण करिअरसाठी विशेष लाभ देईल. शांतता लाभेल. जोडीदाराशी झालेले वादविवाद मिटतील. आरोग्यात सुधारणा होईल. परदेशात जाण्याचे योग संभवतात. अशा प्रकारे वृषभ, कर्क व वृश्चिक राशींना 13 जूनपर्यंत उत्तम वेळ आहे. चॅनल सबस्क्राईब, शेअर व लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.